मला पूर्णपणे खात्री आहे. मी रामदास दरेकर, पुणे जिल्ह्यातून सणसोड या गावातून बोलतोय.
तुम्ही रड रडू नका ना, रडायला काय झालं? रडायला
अ- अ- मला
नाही, काय नाही. आपण आपण निवडून येऊ नाहीतर पडू, काळजी करू नका, रडू नका ना तुम्ही. रडायला आपण लढणारे मावळे आहोत.
मी तुमची आता युट्यूबवर माहिती बघितली तर आपला एक तरी नेता संसदेत पाहिजे शंभर टक्के पाहिजे. आपल्या आपल्या मराठी माणसाला न्याय केल्याशिवाय मिळणार नाही.
आरसावर घ्या, आरसावर घ्या.
नाही नाही, रडू नका, रडू नका, काय होत नाही. निवडून येऊ नाही तर पडू, मग आपण लढणार आहे.
येणार येणार तुमचा प्रचार करा, मी येणार, मी येणार स्वतः जिल्ह्यामध्ये.
नाही, काय टेन्शन घेऊ नका, आहे मी तुमच्यासाठी सदैव आहे. रडू नका तुम्ही. हं.
तुम्हाला मी आंतरवाली करेन. मी आपण भेटलो बोललो सतरा फेब्रुवारीला.
येस येस, काळजी करू नका, काळजी करू नका. लढवणार आपण, आपण निवडणूक लढवणार शंभर टक्के. ठीक आहे,
निवड निवडायची या या सरकारला त्याची जागा दाखवून द्यायची शंभर टक्के साहेब. आणि तुम्ही शंभर टक्के निवडून येणार याची मला खात्री आहे.
नक्कीच नक्कीच. रडू नका तुम्ही, रडू नका, रडू नका, रडू नका. हं.
हो, चालेल, thank you साहेब.
चालेल, thank you, thank you.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ आहे मंगेश साबळे यांचा. मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरून हा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी पोस्ट केलेला आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपल्याला जर ऐकायला आलं असेल तर निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये मंगेश साबळे यांच्याबद्दल किती मोठी क्रेज निर्माण झाली आहे याची प्रचिती आपल्याला यामधनं येते. एक व्यक्ती समोरून बोलतोय आणि तो व्यक्ती मंगेश साबळे यांच्याशी बोलत असताना अक्षरशः रडतानाचा त्याचा आवाज आपल्याला येतोय. तुम्ही निवडून आलंच पाहिजे, तुमच्यासारख्या माणसांची गरज समाजाला आहे, तुम्ही निवडून या, आपण अंतरवालीमध्ये भेटलो होतो वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी करत हा व्यक्ती अक्षरशः रडतानाचा आवाज त्याचा या व्हिडिओमधनं येतोय. मंडळी, मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या विरुद्ध लोकसभेची निवडणूक लढताय. या फोनमधील समोरील व्यक्ती विचारतोय की तुम्ही निवडून आलेच पाहिजे, आम्ही तुम्हाला निवडून आणणारच आहोत. त्यावरती मंगेश साबळे उत्तर देतात की निवडून येऊ नाही तर हारू, आपण मराठे आहोत, आपण लढणार, आपण लढवय्ये मराठे आहोत, अशा पद्धतीचं उत्तर मंगेश साबळे यांनी या फोनमधनं दिलेलं आहे. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या विरोधात मंगेश साबळे लढतात. रावसाहेब दानवे हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, तर कल्याण काळे हे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत आणि मंगेश साबळे हे अपक्ष पद्धतीनं लढतायत.
आणि या सगळ्या लढतीमध्ये लक्षवेधी लढत ही संपूर्ण देशभरातली होणार आहे. त्याचं कारण असं आहे, गेली पाच टर्म निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे आणि दोन हजार नऊ साली अवघ्या नऊ हजार मतांनी पराभूत झालेले कल्याण काळे हे दोनही उमेदवार तगडे उमेदवार मानले जातात आणि त्यांच्यासमोर आता मंगेश साबळे यांनी आपलं आव्हान उभं केलेलं आहे. एक मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे समाजात बघितलं जात आहे. त्याचबरोबर दीन, दलित, मुस्लिम संपूर्ण समाजाचा देखील पाठिंबा त्यांना मिळत असल्याच्या बातम्या प्रसिद्ध होऊ लागलेल्या आहेत. मंगेश साबळे हे आता पेटून उठलेले आहेत आणि येणाऱ्या एकोणावीस तारखेला म्हणजेच परवा ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मंडळी, त्या उमेदवारी अर्ज दाखल करत असतानाच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देणारच आहोत, परंतु तत्पूर्वी हा मोबाईलवरती व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.